जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत निर्भया मॅरेथॉनचे आयोजन शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने यशस्वी पार पडले. या स्पर्धेसाठी पोलीस आयुक्त आणि त्यांची टीम महिनाभरापासून नियोजन करीत होती. या मॅरेथॉनमध्ये सुमारे 18,480 स्पर्धकांनी विक्रमी नोंदणी केली होती. या व्यतिरिक्त सुमारे 5,000 नागरिकांची उपस्थिती होती. या मॅरेथॉनसाठी सैराट फेम रिंकू राजगुरू आणि धडक फेम जान्हवी कपूर यांच्यासह क्रिकेटर अजिंक्य राणे तसेच अभिनेता जितेंद्र जोशी, माजी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांचा सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात क्रिकेटर अजिंक्य राणे यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून करण्यात आली.
4, 3, 2, 1. So we are on the way. The 10 kilometer run has been initiated. All the best, guys. Go, go. थोड़ा ऑडियंस शोर तो मचाओ यार. Come on, Nashik, make some noise. Go. Bye. Come on, all the best.
यावेळी निर्भया पुस्तिकेचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मॅरेथॉन रनमध्ये 21 किलोमीटरचा रन 5 वाजता, 5 किलोमीटरचा रन 6:30 वाजता व 3 किलोमीटरचा रन 7:30 वाजता रन काढण्यात आल्याने नागरिकांची गर्दी रोखण्यास प्रशासनास यश आले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रादुर्भाव टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात वॉश बेसिन, सॅनिटायझर ठेवण्यात आले होते. तसेच मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना आरोग्याची समस्या निर्माण होऊ नये याकरिता 50 डॉक्टरांची टीम सज्ज होती. यात Pimprikar hospital, Yash hospital, Suyash hospital, Kakatkar hospital, Mavipra वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय टीमचा सहभाग होता. सैराट फेम रिंकू राजगुरू हिच्यासोबत स्पर्धकांनी भन्नाट डान्स केला. अजिंक्य राणे, सैराट फेम रिंकू राजगुरू, अभिनेता जितेंद्र जोशी, अभिनेत्री जान्हवी कपूर आदींनी शुभेच्छा दिल्या.
मॅरेथॉनसाठी मला विश्वास नांगरे पाटील सरांनी इथे इन्व्हाइट केलं, त्यांचं मनापासून मी आभार मानतो. आज महिला दिन आहे, तर महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. मला वाटतं की हा एकच दिवस नाही, प्रत्येक दिवस हा महिला दिन म्हणून साजरा केला पाहिजे आणि त्यांचं आपल्या आयुष्यामध्ये किती मोठं योगदान आहे. महिला एक आई असते, महिला एक बहीण असते, महिला एक आपली शिक्षिका, आपल्या प्रिन्सिपल्स असतात. सो नेहमी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की नेहमी महिलांना रिस्पेक्ट करा, त्यांचा आदर करा आणि महिलांचं महत्त्व आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं आहे.
नाशिकमध्ये निर्भया मॅरेथॉनसाठी आम्हाला नांगरे पाटील सरांनी बोलवलं, त्यांचे खरंच खूप आभार. आणि इथला सगळ्या स्त्रियांचा उत्साह बघून त्यांना भेटून खरंच खूप आनंद होतोय आणि महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ते जे कुसुमाग्रजांची ओळ आहे, समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. ती समान आहे, तिला दासी म्हणून मारायची गरज नाही आणि देवी म्हणून तिला पूजायची गरज नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची लाईन कुसुमाग्रजांनी जे या नाशिकच्या भूमीत, म्हणजे मराठी भाषा दिवस ज्यांच्या नावाने आपण साजरा करतो, असे भाषा प्रभू आपण ज्यांना म्हणतो असे कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांची भूमी आहे, वसंत काळेकरांची भूमी आहे. पण इथे या पद्धतीनं ही गोष्ट सुरू झाली आहे याचा मला आनंद आहे. नाशिक या निमित्ताने रोज पूजे अर्चेसाठी उठत होता, ही आता आपल्या शरीराची पूजा आहे. देवपूजा म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्यातच शरीरातच देव आहे, तर मग ह्या शरीराची पूजा करूया. ती पूजा व्यायामानेच होऊ शकते, धावून पळूनच होऊ शकते. अतिशय सुंदर उपक्रम आहे आणि विश्वास नांगरे पाटील साहेब नाशिक ला आता CP म्हणून आले, तर आता तर मग नाशिकला काही बघायची आवश्यकताच नाही. नाशिकच्या केसालाही धक्का लागू शकत नाही असं मला वाटतं.
स्पर्धकांना आजी व माजी पोलीस आयुक्तांनी मार्गदर्शन केले.
महिलांची सुरक्षितता हा टॅगलाईन घेऊन आज नाशिक पोलिसांनी मॅरेथॉन नाशिकमध्ये ऑर्गनाईज केलेली आहे. 20,000च्या पेक्षा जास्त रनर्स वेगवेगळ्या स्लॉट्समध्ये धावत आहेत. खूप चांगला उत्साह आहे. कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या अगोदर त्याची जागरूकता आणि शिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं. याच उद्देशाने हा एक उपक्रम पोलिसांच्या वतीनं ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. सेक्टर्स वेगवेगळे पाडलेले आहेत, टायमिंगचे स्लॉट्स वेगवेगळे केलेले आहेत आणि दोन्हीमध्ये अंतर ठेवलेलं आहे. सेक्टर्समध्ये सुद्धा 5-5 हजारचे 3 सेक्टर्स वेगळे वेगळे केलेले आहेत की जेणेकरून लोकांच्यामध्ये अंतर राहील आणि खूप जास्त जागरूकता, सॅनिटायझर्स, वॉश बेसिन्स, वेगवेगळे सायनेजेस की जिथं लोकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे आणि सिव्हिल सर्जनशी बोलून त्या सगळ्या ज्या उपाययोजना आम्हाला सांगण्यात आलेल्या त्या आम्ही केल्या.
संपूर्ण मॅरेथॉन यशस्वी करण्यासाठी उपायुक्त पौर्णिमा चौगुले, अमोल तांबे, विजय खरात, लक्ष्मीकांत पाटील, सहाय्यक आयुक्त अशोक नखाते, समीर शेख, प्रदीप जाधव, अनिरुद्ध आढाव, मंगलसिंग सूर्यवंशी यांच्यासह वरिष्ठ निरीक्षक डॉक्टर सीताराम कोल्हे, किशोर मोरे, हेमंत सोमवंशी, आचल मुदगल, साजन सोनवणे, अशोक भगत, निलेश माईनकर, पंढरीनाथ ढोकणे, सुनील रोहकळे, सूरज बिजली, विजय ढमा, राकेश हांडे, कुमार चौधरी आणि पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेत रनचे यशस्वी नियोजन केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.